C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोणार तालुक्यातील ग्राम धाड येथील निकृष्ट दर्जाच्या कामांची चौकशी करून कारवाई करा, अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा. याबाबत सविस्तर वृत्त असे की लोणार तालुक्यातील ग्राम धाड येथील ज्योतिबा रोहिदास जुंबडे यांनी सदर कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी यासाठी निवेदन दिले आहे. समाज कल्याण विभाग अंतर्गत दलित वस्ती विकासासाठी आणलेला निधी प्रत्यक्ष त्याच ठिकाणी खर्च न करता इतर ठिकाणी खर्च केल्याच्या कामाबद्दल योग्य ती चौकशी करून कारवाई करण्यात यावी. अनुसूचित जाती व नाव बौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत ग्रामपंचायत धा धाड येथील दलित वस्तीमध्ये दोन सिमेंट रस्त्याचे वेगवेगळ्या ठिकाणी दोन कामे मंजूर होती, परंतु सदर दोन्ही रस्त्याच्या नावाखाली एकाच रस्त्याचे काम पूर्ण झाले व तेही निकृष्ट दर्जाचे काम झाले व कागदोपत्री दोन रस्त्यांचे काम पूर्ण झाल्याचे बिल काढून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार सरपंच व सचिव यांनी संगनमताने केला आहे. या कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुतारीचे करण्यात आले आहेत असे दाखवून बिले काढून भ्रष्टाचार करण्यात आला. सदर शाळेत तुतारी मुतारी असताना मुतारी बांधकामाचे बिले काढण्यात आली, याची चौकशी करून कारवाई करावी. जिल्हा परिषद शाळेत शौचालयाचे नवीन बांधकाम करण्यात आले असून या कामात निकृष्ट सिमेंट, रेती, खडी, लोखंड सर्व निकृष्ट दर्जाचे वापरण्यात आले असून सरपंच व सचिव यांनी संगनमताने काम निकृष्ट दर्जाचे केले असेल तर सदर कामाची चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी. पंधराव्या वित्त आयोगानुसार मौजे धाड येथील सिमेंट रस्त्याचे काम नदी ओढ्यातील मातीमिश्रित निकृष्ट दर्जाची रेती वापरून व कमीत कमी सिमेंट वापरण्यात आले आहे. त्यामुळे आज आपण तपासणी केल्यास दिसून येईल की वरील सर्व कामांमध्ये शासकीय निधी वापरून भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. वरील भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, नसता सदर कामाची चौकशी व कारवाई सात दिवसात न केल्यास ग्रामपंचायत कार्यालय धाड येथे आमरण उपोषणाचा इशारा अर्जदार ज्योतिबा रोहिदास जुंबडे यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती लोणार, उपविभागीय अधिकारी मेहकर, तहसीलदार साहेब मेहकर, विधानसभा आमदार मेहकर सिद्धार्थ खरात साहेब यांना निवेदन देण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
अहो, बेकार करा तरी तुमचा.
हं?
बोला ते वाचा. स्टोरी पाहून.
बोला ना.
नमस्कार, मी ज्योतिबा रोहिदास जुमडे, मुक्काम धाड, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. मोजे धाड येथील मोजे धाड येथील समाज कल्याण विभागातील अंतर्गत दलित वस्ती विकासासाठी आलेला निधी इतर ठिकाणी खर्च केला आहे. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाच्या वस्तीसाठी दोन सिमेंट रस्ते आले होते, परंतु ग्रामपंचायत सरपंच सचिव यांनी यांनी संगमत करून संगमत करून एकच रस्ता केला आहे. तरी अनुसूचित घटकाच्या घटकाला न्याय मिळावा आणि गुन्हेगारावर कडी कारवाई व्हावी ही सरकारला नम्र विनंती.
हे खड्डे घेतो.
हे नाही आलं पाहिजे.
हं?
की पेपर आला लागते कोणाचा?
ते येते ते बरोबर.
वरी पाहिलं तिथे टाकून आता तसं बरं हाताने अशा आपली चार पळा येईल तू. असा झाला असा झाला हो ना.
ओके.
आणि तर.